पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कुल जुनिअर कॉलेज येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवून साजरा. आदर्श नागरिक बनून देशासाठी योगदान देण्याची गरज. चला माणूस म्हणून जगूया. डॉक्टर अशोक माळी. मिरज तालुका मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा केला जात असताना डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य देशासाठी मोलाचे योगदान दिलेल्या क्रांतीवीरांचा, क्रांतिकारकांचा सन्मान करत साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक माळी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बालचिमुकल्या विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज, झाशीची राणी अहिल्यादेवी होळकर, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारख्या अनेक क्रांतिकारी महापुरुषांचा पेहराव करून महापुरुषांना वंदन करण्यात आले. त्यांच्या विचारांना पुन्हा एकदा ज्वलंत उजाळा देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा जपत पथसंचलन, पारंपरिक लेझिम, देशभक्तीपर नृत्य, समूहगीत, प्रेरणादायी भाषणे सादर करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक माळी यांनी स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळाले नसून अनेक क्रांतीवीरांच्या बलिदानाने मिळाले आहे हे विद्यार्थ्यांना पटवून दिले. ते पुढे म्हणाले, आपलेही योगदान देशासाठी, राष्ट्रासाठी आदर्श जीवन जगून देता आले पाहिजे. माणसाने माणसाला माणूस म्हणून वागवले पाहिजे. चला माणूस म्हणून जगूया या संस्थेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे आपण आचरण केले पाहिजे. शालेय जीवनातूनच विद्यार्थ्यांनी देशप्रेम शिकले पाहिजे, यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेच्या सेक्रेटरी डॉक्टर सौ स्नेहलता माळी, संस्थेच्या सदस्या वर्षा माळी, मुख्याध्यापिका सौ कविता मेहरा, कॉलेजचे प्राचार्य श्री अनिल मानसकर, समन्वयक श्री विनायक जगताप, विभाग प्रमुख सौ सुवर्णा पाटील, अक्षरा Amoli, प्रमुख अतिथी भारतीय सैनिक दलातील माजी सैनिक Shri Sachin Kumbhar, स्वातंत्र्य सैनिक श्री अनिल भोसले इत्यादी मान्यवर व यांच्यासह संस्थेचे शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Today, on occasion of uh, fifteenth August, we are going to inaugurate our
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका सौ प्रेमल स्वामी व सौ दीपाली कांबळे यांनी केले. सौ अनुराधा भंडारी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। छल्ला सिर ते बन के कमर जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे। छल्ला सिर ते बन के कमर जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल दंगल रे दंगल दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता दिन तुझमें करते हैं तारे दंगल दंगल रे दंगल दंगल।
Everyone, my name is Shivanya Basai Patil. Aditya Siddhanauti. I'm studying in first standard. First, I wish you all very happy Independence Day. Today is fifteenth August. We got freedom on this day. It is national celebrated. It is national festival of our country. It is celebrated with full joy. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
माझे नाव वीरा देसाई. मी एल के जी बीमध्ये शिकते. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा एक आनंदाचा दिवस आहे. आपण सगळेजण झेंडा वंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. Name is Mrunali Prashant Tawale. My school name is Doctor Ashok Mali English Medium School, Malgaon. My class name is U K G C class. Independence Day is celebrated on fifteen August. Independence Day is our national festival. On this day, our national flag is hoisted. We sing Jana Gana Mana on this day. I wish happy Independence.
Day. Thank you all of you.
मिट्टी मेरे माथे का चंदन है. आइए सभी मान्यवर, आप सभी का हार्दिक अभिनंदन है. पंद्रह अगस्त का दिन हमारे भारत देश की शान है. भारत देश के इतिहास में बहुत महत्वपूर्ण है. आदमी ना कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है, दूसरों की मुसीबतों में खड़ा होता है वो सबसे बड़ा होता है. आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे, आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. जब तक भारत माता का आंचल नीलाम नहीं होने देंगे. मरने के बाद भी जिसके नाम में जान है वो जाबाज सैनिक हमारे भारत देश की शान है. तिरंगा आन है, तिरंगा शान है, तिरंगा हिंदुस्तान की जान है. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
करताना मुलांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. अगदी थोड्या दिवसामध्ये त्यांचा सराव झालेला आहे आणि या.